हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. चला तर हे बघा, आता दक्षिणा आणि प्रिन्सला आता शाळेतून आणलं आणि दक्षिणा पप्पांना अजून डबा दिला नव्हता, तर आत्ताच हे बघा भाजी फोडणीला घातले आणि पोरं लागलेत खेळायला. मस्तपैकी मुगाची उसळ करायला लागले. आणि हे बघा पोरं लय हरकलेत आज, काय माहिती काय. ही शेंडी कुठे गेली डोक्याची? शेंडी शेंडी कुठे गेली? किती मस्ती आली आज बघा दोघांना, मस्तपैकी खेळायला लागले. आणि फळ्यावरती अभ्यास करत होते, व्हिडिओ चालू केल्यावरती आले पटकन इकडं. काय काढलंय बघा फळ्यावरती. स्वरा, हे काय काढलंय का असलं? हे असलं काय काढलंय? काय खरं ती? अरे डी फॉर डॉग आहे, आतमध्ये काय काढलंयस खरं? हा, डस्टर दे दो उसको, डस्टर दे दो रे
ठीक है, देता हूँ.
उसको, डस्टर चाहिए, चैन निकालेगी उसका.
ठीक है.
अगं त्याचं पुसतेत काय? खुळ्याचा बाजार.
बाजार.
नीट पुस की.
बाजार,
अगं असं पकडते तिथनं, असं पुसायचं असतंय.
ओ ओ.
बापरे, तिची खोडी काढू नको ना गदडू, तिची खोडी काढू नको सर. हे बघा आत्ताच चहा वगैरे पिलो, दक्षाने प्रिन्सून आत्ता चहा चपाती वगैरे दिली. आणि स्वराने <laughs> बघा काय बोलते, काय बोलते? कोणी कोणासारखी?
तुझ्यासारखी.
मग तू काय आता मम्मी झालीस काय?
हा.
हे बघा स्वराने माझ्यासारखी मस्त अशी मॅक्सी घातली आहे.
मम्मा, तुम्हाला
हा नको नको, मम्माची पोरगी आहे ना ही.
चुक चुक चुक.
दक्ष तुला घालायची का मॅक्सी? घालूया ना. त्या माकडाला घे म्हणजे चावलं म्हणजे काय आसकी टासकी आसकी टाक्सी काय काय असतं? हा स्वराची मॅक्सी दाखव, पूर्ण दाखव, मागे सरकून अशी असं तर करून दाखव, असं करून दाखव. हा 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 हा, मग मस्त दिसते का मॅक्सीमध्ये? आणि टिक्का पण लावलाय मम्मासारखा, बघू. वाव, केस पण मम्मासारखे बांधलेत अर्धी घेऊन. छान, सेम मम्मा बनलाय तू, सेम मम्मा बनलाय. अगो बाई, तुला बनवू काय पप्पा?
नो बाबा.
घालू काय? बसतील का? आला का?
का आणलं नाही? ऐसा काय को क्या? पप्पाला सांगतो जा, पप्पाला सांग मम्मीचं काय ऐकलं नाही म्हणून. स्वरा, पप्पाला सांगतो जा मम्मीचं काय ऐकलं नाही म्हणून. नाही, पहिला फुगडी फोन आहे. सर सर, पप्पाला चहा वगैरे करायचा आहे. सर सर. स्वराने आत्ताच अभ्यास पूर्ण केला. दोघांना अभ्यासाला बसवलेलं आहे. बघा किती छान स्वराने असं अक्षर काढले. हे बघा, स्वराने किती छान अक्षर काढले. हे बघा, एकच पान दिलं तिला आज मॅडमने अभ्यास आणि किती मस्त अक्षर वाटते बघा. ही वरची लाईन मॅडमनी काढली आहे, सेम तिने मॅडमसारखं खाली बघून काढले. हे बघा, है ना सना? लय सुंदर अक्षर आहे माझ्या लाडूचं. हां, मॅक्सीमध्ये छान दिसते तर अक्षर पण छान छान काढते काय. आणि दक्षूचा पण अभ्यास झाला आहे, पण दक्षूची काय दाखवण्याची गरज नाही, कारण का माझ्या दक्षूचं अक्षर ऑलरेडी सुंदर आहे ना बाळा. मग आता स्वरा आपली शिकली का नाही सुंदर काढायला? मग आता स्वरा तुझ्यासारखी हुशार होणार ना? अरे वा. बसले आता TV बघत आणि दक्षूच्या पप्पांना जेवायला वाढले, जेवायला लागलेत. आता मी पण जेवायचे त्यांच्यासोबत, त्यांनी बोलवायला लागलेत. चला तर मग आता पोरं खेळायला लागलेत. पोरांना जरासं चारले, खाऊन पिऊन पोरं खेळायला लागलेत. कधी पण झोपतील नंतरला. मग आता व्हिडिओ संपवते इकडंच. आत्ताच पोरं अभ्यासाला बसवलेली ना, दुपारी झोपलेली, झोप झाले तशी सोडा, पण आता खेळायला लागलेत. आणि आता हे दक्षूचे पप्पा पण जेवून झोपतील आणि मोबाईलला माझे चार्जिंग नाही. चला तर मग व्हिडिओ संपवते इकडेच. Bye, good night. आणि सगळ्यांनी प्लीज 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 भरपूर मला सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओला हां हां चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर कोणी नवीन असेल तर त्यांनी पण प्लीज प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, है ना. हे बघा स्वराचं दप्तर, वाव. आणि माझी स्वरा आज गाऊनमध्ये कशी दिसते ना, तर ते पण नक्की सांगा बरं का, है ना. माझी स्वरा गाऊनमध्ये आवडली सगळ्यांना तर ते व्हिडिओला आमचे लाईक करा, है ना स्वरा. हां, ठेवा आता बाळा दप्तर. आणि भरपूर भरपूर असा सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट भेटला तर अजून हिंमत भेटते व्हिडिओ बनवायला. आणि जर सपोर्ट नाही भेटला तर मग असं हे एकदम वेगळं वाटतं. आणि जर व्हिडिओला छान छान लाईक यायला लागले, मस्त कमेंट यायला लागले ना, तर खरंच मनापासून बरं वाटतं आणि व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन भेटतं. तर रील्स बनवण्याचा प्रयत्न रोज ठरवते, करेल करेल, पण एवढं मला भेटत नाही. तर माझी जे रील्स मी साडीवरचे वगैरे टाकते ते पण मी जर टाकले तर ते तुम्हाला पण बघायला फार आवडतील. तर लवकर लवकर टाकायचा प्रयत्न करेलच मी, वेळ भेटला तर दुपारचा. चला तर मग सगळ्यांना बाय बाय.